सिंधुदुर्ग जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाने जोरदार हजेरी लावल्यानंतर अवघ्या 24 तासात मान्सून दाखल झाला. मात्र मे महिन्यात दाखल झालेल्या या मान्सूनमुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. कुडाळ तालुक्यातील तळ्याचे टेम, हुमरमळा, अनाव या क्षेत्रात 4 हेक्टर शेतीतील भुईमूग, नाचणी, चवळी या पिकांचे प्रचंड नुकसान झाले. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मे महिन्याच्या 15 तारीखपासूनच पाऊस सुरू झाल्याने जिल्ह्यातील शेतकरी हैराण झालाय. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. हातातोंडाशी आलेल्या शेतीचं नुकसान झाल्यामुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्याने शासनाकडे नुकसान भरपाईसाठी विनवणी केली आहे. प्रशासनाने शेतीचे पंचनामे करण्यास सुरुवात केली असून कुडाळ तालुक्यात तळ्याचे टेम, हुमरमळा, अनाव येथे शेतीचे 70 ते 80% नुकसान झाले आहे. प्रशासनाच्या वतीने पंचनामे घेण्यात आले आहेत, असे ह्या ठिकाणी पंचनामे करणाऱ्या अधिकाऱ्यांनी सांगितले.
हे क्षेत्र आहे तळ्याचे टेम, हुमरमळा अणाव. या क्षेत्रामध्ये अवकाळी पावसामुळे, मुदतपूर्व अवकाळी पाऊस आल्यामुळे आणि शेतकऱ्यांना ऐन सुगीच्या कालावधीत अनपेक्षित असल्यामुळे पीक काढणीचा जो कालावधी आहे त्यातच आल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अनपेक्षित पाऊस होता शेतकऱ्यांसाठी आणि या क्षेत्रामध्ये सध्या भुईमुग, चवळी, नाचणी अशा पिकाचं शेतकऱ्यांनी उत्पादन घेतलेलं होतं, पण ह्या मुदतपूर्व पावसामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणात इथे नुकसान झालेलं आहे. आणि आम्ही महसूल विभाग, कृषी विभाग, ग्रामविकास विभाग यांच्यातर्फे संयुक्त पंचनामे राबवून शेतकऱ्यांना यातून जास्तीत जास्त कसे लवकर यांची नुकसान भरपाई मिळेल त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. साधारण या गावात आता जर आपण विचार केला तर साधारणतः 4 ते 5 हेक्टर क्षेत्रावर आपल्याला दिसतंय नुकसान झालेलं. त्यात आपण 60-70% पंचनामे पूर्ण केलेले आहेत. पुढील पंचनामे अजून 3-4 दिवसात आपलं पूर्ण करण्याचा उद्देश आहे की जेणेकरून लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण होऊन शेतकऱ्यांना त्याचा लवकरात लवकर लाभ मिळावा.
साधारण काय स्टेजला नुकसान दिसतं?
नुकसान भुईमुगाचा जर विचार केला तर नुकसान अगदी 80-90% आपण म्हणू शकतो की डायरेक्ट 10च हातात येत आहे, शेंग खालीच राहते किंवा वर आली तरी ती कुजलेल्या अवस्थेत किंवा कोंब आलेल्या अवस्थेत आहे. त्यामुळे आपण जास्त 80% पर्यंत जरी म्हणलं तरी काही त्याला वावगं ठरणार नाही नुकसान झालं असं.
आणि म्हणजे तसा काही त्याचा उपयोग नाही. कोंदूस शेंग झाली, त्याला ऊन नाही, हवा नाही, त्यामुळे बरंचसं नुकसान लोकांचं. त्याचप्रमाणे इतर असलेल्या आमच्या गावातील सर्व जे शेतकरी आहेत त्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. नाचणी, चवळी, मूग, उडीद असे अनेक पिकं आम्ही घेतो. थोडीफार पिकं आम्ही लोकांनी पूर्वी पावसा अगोदर घेतली, त्यामुळे यावर्षी त्याचप्रमाणे यावर्षी धरणाचं पाणी लेट आलं, त्यामुळे आणि अवकाळी पावसाच्या अभावी त्या शेतकऱ्यांना पूर्ण त्रास करून घ्यावा लागला आणि झाला आहे. आणि हे असं शेतात अजून आहेत शेंगदाणे, नाचण्या शेंगदाणे. तरी पण शासनाने त्याचा पूर्ण विचार करून, आमच्या शेतकऱ्यांचा विचार करून नुकसान भरपाईच्या नात्याने काहीतरी आम्हाला प्रोत्साहन द्यावं एवढी मी सरकारकडे विनंती करतो.
माझं 30 गुंठ्यात नुकसान झालेलं आहे आणि याचं कारण, एकमेव कारण आहे पाऊस, जो हंगामाच्या अगोदर आलेला आहे आणि 20-25 दिवस अगोदर आल्यामुळे हा भुईमुग आहे तो कुसलेल्या अवस्थेत आहे आणि याचा काही उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे आम्हाला जास्तीत जास्त लवकर वेळेत नुकसान द्यावं अशी सरकारकडे आमची विनंती आहे. आमच्या हुमरमळा गावात बरेच शेतकरी आहेत. नाही म्हटलास तरी 50 ते 60% शेतकरी आहेत जे भुईमुगचा उत्पादन घेतात, नाचणी घेतात, बऱ्याचशी पिकं आहेत, त्यांचं बऱ्याच नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे सरकारने याकडे लक्ष द्यावं.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.